स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. तर आज अजमेरा फॅशनची चहल पहल कशी आहे किंवा आपण ह्या मुद्द्यावर बोलूया की दुकान आपली आहे किंवा व्यवसाय आपला आहे आणि तो व्यवसाय आपण किती मोठा करू शकतो, किती पर्यंत घेऊन जाऊ शकतो, त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये, या लाईव्ह सेशनमध्ये मिळणार आहे. कंटिन्यू पहा आणि जुळले असेल तर नक्की लिंक शेअर करा फ्रेंड्स ग्रुपला, फॅमिली ग्रुपला, ज्यांनाही व्यवसाय करायचे. तर आज आपण अजमेरा फॅशनची प्रॉपरली व्हिजिट घेऊया, त्याच्यासोबत बोलूया. तर हा आहे सर्वात अगोदर रिसेप्शन एरिया. तर इथे तुम्हाला सेल्स पर्सन प्रोव्हाइड केलं असतं. तुम्हाला मराठी, गुजराती, UP, Bihar, Tamil, Kannada जी भाषा येते ते भाषाची तुम्हाला सेल्स पर्सन दिले जात असतं. तर नेहमी शुक्रवारच्या दिवशी लाईव्ह सेशन असतो आणि आज आपण रिसेप्शन एरियाचं पूर्ण व्हिजिट करत आहे आणि तुम्ही पाहू शकता कस्टमरांची भीड. कस्टमर इथे बसलेले, थोडीशी वेटिंग असते म्हणजे 5 ते 10 मिनिटं. अवॉर्ड तुम्ही पाहू शकता, आम्हाला भरपूर अवॉर्ड मिळालेले आहे, महाराष्ट्राकडनंही अवॉर्ड मिळालेले आहे की महिला सशक्तीकरणला पुढे घेऊन जाणारी कंपनी म्हणजे अजमेरा फॅशन. आणि तुम्हीही अजमेरा फॅशनमध्ये आरामात जोडू शकता, कोणी मीडिएटर नाही, होलसेलर दलाल कोणी नाही. तर कस्टमरांची भीड आहे इथे. दुपारच्या वेळेस लाईव्ह सेशन नेहमी 2 वाजता होत असतो, तर पर्टिक्युलर आज थोडं लेट झालं कारण की थोडंसं कस्टमर जास्त होतं, तर आपण रसच्यामुळे थोडं थांबले. बट कस्टमरांची भीड काय अजून कमी झाली नाही आहे. पर्टिक्युलर पर्चेसिंग स्टार्ट झालेली आहे. व्यवसाय प्रत्येकाला करायचे. टाइम्स ऑफ इंडियामध्ये म्हणजे एक न्यूजपेपरमध्ये असं आलेलं आहे की प्रत्येकाला व्यवसाय तर करायचे, पण ते काही ना काही मुळे ते नोकरी करत आहे, जॉब करत आहे. 56% लोकांना नोकरी करता करता हे असं विचार आहे की आपलं स्वतःचं करावं, आपलं स्वतःचं करावं, पण काही ना काही अडचणीमुळे त्यांचं शक्य नाही होते. बट आज आपण पूर्ण माहिती घेऊया की छोट्या लेवलवर कशा पद्धतीने मोठ्या लेवलवर बिझनेस करू शकतो आपण. आणि पर्चेसिंग सुद्धा चालू आहे. तर प्रत्येक जागेवर तुम्हाला कलेक्शन मी दाखवणार आहे, त्याच्यासोबत तुम्हाला सांगणार आहे कशी व्हेरायटी तुम्ही मेंटेन करू शकता, कशी डिझाईन तुम्ही ठेवू शकता. प्रत्येक वस्तू का आमच्या इथे डिस्प्ले सुद्धा केलेले आहे, पाहू शकता. हा कपडा जो राहणार आहे, सूत जो राहणार आहे तुम्हाला ब्रासोमध्ये मिळून जाणार आहे. ही तुम्हाला अगदी भारी आणि छान चिनोन कपड्यामध्ये ही डिझाईन मिळते आणि अशा प्रिंटेड साड्या खूप विक्री होतात, ते सुद्धा अवेलेबल आहे. जसं तुम्हाला कपड्याचा सूत हवा, जशी तुम्हाला डिझाईन हवी, प्रत्येक वस्तू का अवेलेबल आहे. जसं तुम्हाला बिझनेसला पुढे घेऊन जायचं असेल किंवा मोठा बिझनेस करायचा असेल त्याच्यासाठी प्रत्येक वस्तू का तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये परचेस करायचं आहे. प्रत्येक बिझनेसमध्ये एकच धैर्य असतं की आपल्याला माल चांगला असेल किंवा मालची आपण जोही बिझनेस करतो त्या बिझनेसमध्ये चांगला यशस्वी व्हायसाठी माल चांगला पाहिजे, टिकाऊ पाहिजे.
तुला केवढे?
आणि तुम्ही कस्टमरांची भीड पाहूनच एक अनुभव करू शकता की कस्टमरांचा रस आहे म्हणजे कस्टमर कुठे जास्त असतात, जिथे व्हेरायटी जास्त असतात, डिझाईन जिथे जास्त असतात, स्वस्त असतात, प्रत्येक वस्तू का असतात तेव्हाच कस्टमर तुम्हाला दिसत असतात. आणि तुम्ही बघितले रिसेप्शन एरियामध्ये पर्टिक्युलर किती कस्टमर बसलेले आहेत, वेटिंग करत आहे. प्रत्येक कलेक्शनमध्ये डिझाईन पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
तर छोटं ज्यांचं दुकान आहे त्यांना मोठं करायचं असेल तर तुम्ही माल चांगल्या प्रमाणात भर घाला, चांगली व्हेरायटी मेंटेन करा आणि ती प्रत्येक व्हेरायटी तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळणारच मिळणार.
इंग्लिश
कारण की एक छोट्याशा व्यापारींना किंवा एक दुकानदार आहे किंवा कोणता मोठा शोरूमवाले असेल त्यांना सुद्धा आम्ही माल प्रोव्हाइड करतो त्याच प्राईसमध्ये, जी प्राईस शोरूमवाल्याला देतो, होलसेलवाल्याला देतो किंवा एक छोटासा व्यवसाय करताय त्यांना देतो. तर हे तुमच्यासाठी बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. माहिती चांगली आहे की आपण तिकडनं माल घ्यावा जिकडनं आपल्याला स्वस्त मिळेल, चांगलं मिळेल आणि कस्टमरांना 2 रुपये कमी करूनही सेल करू शकणार.
लाल वाटे करून नजरकडे जाऊन
तर आपण मेन मुद्द्यावर येऊया की छोटा व्यवसाय ज्यांचा आहे किंवा छोटी दुकान आहे ते मोठी कशी करू शकतात. मित्रांनो, व्हेरायटी हे गरजेचं मुख्य भाग आहे. कस्टमर आपल्याकडे कशा पद्धतीने जुळणार, नवीन कलेक्शन असणार, डिझाईन तुमच्यापाशी असणार तरच कस्टमर येणार आणि तेव्हाच तुमचं दुकान मोठं होणार, जेव्हा तुम्हाला इन्कम जास्त होणार. आणि इन्कम जास्त व्हायसाठी तुम्हाला चांगलं माल तर नक्की परचेस करायला पाहिजे, चांगली व्हेरायटी नक्की ठेवायला पाहिजे. तशाच पद्धतीने आम्ही तुम्हाला व्हेरायटी मेंटेन करून देत असतो. म्हणजे एक एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सांगते, इथे पाहू शकता, इथे तुम्हाला कलर डिफरंट स्टाईलमध्ये देते, कशामध्ये तुम्हाला डिझाईन डिफरंट स्टाईलमध्ये मिळते, पण प्रत्येक बंच वाईज पर्चेसिंग आहे आमच्याकडे, बट तुम्हाला व्हेरायटी खूप सर्व मिळून जाणार आहे. म्हणजे हे पहा, ह्याच्यामध्ये तुम्हाला डिफरंट स्टाईल मिळून जाते, कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन मिळून जातात. तर व्हेरायटी तुम्हाला कमी बजेटमध्ये चांगली मार्जिन सेट करू शकता तसे मिळून जातात. तर हे खूप सर्व कलेक्शन आहे, आपण संपूर्ण कलेक्शन वन बाय वन पाहूया. तर या बाजूला तुम्ही पाहू शकता खूप सुंदर डिझाईन आहेत आणि छान बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी, आणि ह्या बाजूलाही कस्टमर पर्चेसिंग करायचे, पर्चेसिंग होत आहे. हे सर्व कलेक्शन पाहत आहे, डिझाईन पण तुम्हाला प्रत्येक वेळी वेगळी वेगळी मिळणार आहे आणि कॉन्सेप्ट पण अगदी छान छान मिळणार आहे. आणि त्या बाजूलाही कस्टमर परचेस करत आहे. तर हा आहे कस्टमरची शॉपिंगचा वेळ. अदरवाईज 9 ते 7च्या टायमाला कधीही तुम्ही आरामात पर्चेसिंग करायचं असेल अजमेरा फॅशनमध्ये येऊ शकता किंवा ठेक भेट घेऊ शकता रघुकुल टेक्स्टाईल मार्केटमध्ये. आणि येणं पॉसिबल नसेल तरी काही हरकत नाही आहे, तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आमचं 2 नंबर आहे, WhatsApp लिंक आहे, टेलिग्राम लिंक आहे, प्रत्येक वस्तू का पाहू शकता. कस्टमर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने पाहते. तर तुम्हाला जसं कलेक्शन हवं तशी डिझाईन तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळणार आहे. तर आपला मुख्य टॉपिक ही छोटासा दुकान आहे आपला, त्या दुकानाला आपल्याला मोठं करायचं असेल तर आपण काय करावा, तर एकच लक्षात घ्या की तुम्हाला काय करायचंय, म्हणजे तुम्ही काय करू शकता.
किती पिला मागे
जसं काय
पीछे
आपली तर मेहनत प्रचंड असते, कशाही कामामध्ये आपण किती मेहनत करतो, जॉबमध्ये किंवा कोणत्याही प्रोफेशनलमध्ये आपण खूप कष्ट करतो, पण त्या कष्टाचा परिणाम जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही व्यवसाय करा.
तुम्ही मायलेज
आणि व्यवसाय करायचे तर एक लक्षात घ्या, जी वस्तू का चालते मार्केटमध्ये तीच वस्तू का तुम्ही तुमच्या दुकानामध्ये ठेवा, तरच तुमचं दुकान मोठा होणार. नफा नाही होणार तर दुकान मोठा नाही होत. नफासाठी आपल्याला काही ना काही करावा लागतो, त्यासाठी काय करावा, प्रयत्न.
पण असा प्रयत्न की ज्याच्या कामी तुम्ही यशस्वी होणार.
धरना दिले बोल रही.
तुमची दुकान आहे, ऑलरेडी दुकान आहे, त्यांच्यासाठी सांगत आहे की दुकानचं माल खपत नाहीये, जात नाहीये, कस्टमर येत नाहीये, नवीन जुनेच कस्टमर येतात, त्यांनाही आवडत नाहीये, काही वेळेस दुकान ती बंद करावा लागते, अशी घटना सुद्धा होऊ शकते.
300 रुपये. नाही आली खतम. करेल.
तर झालेली आहे ती वस्तू का, बट त्याच्यासाठी एक रिझन आहे की तुम्ही प्रॉडक्ट काय विक्री करताय.
करेल नाही. का बा? काल ना आणि रजावरती.
छोटा दुकान म्हणा मोठ्या लेवलवर जायचं असेल तर तुम्हाला लक्षात घ्यायचे, आपण जी वस्तू का विक्री करतोय ती वस्तू का चांगल्या प्रमाणामध्ये ठेवायची, म्हणजे स्वस्तही ठेवायचे, चांगलंही ठेवायचे आणि कस्टमरांना आवडणार तशी प्रॉडक्ट ठेवायचे.
काल रजा नाही होती बटासले. त्यामुळे नाही करा.
तर तेव्हाच ते कस्टमर सॅटिस्फॅक्शन होतात, म्हणजे खुश होतात आणि दुसऱ्या लोकांना सांगतात. आणि ती मार्केटिंग असते ना, ती खूप प्रचंड मार्केटिंग असते.
तर म्हणा तोंडे का तुम्ही
म्हणजे एक कस्टमर आलं आणि 4 ते किंवा 2 ते 3 वस्तू का घेऊनही गेले, तर चांगल्या प्रमाणामध्ये ते लोक सांगतात लोकांना की हा आम्ही इथे माल घेतलेलं चांगलं आहे, कलेक्शन सुद्धा आवडलं आम्हाला.
तर म्हणा तोंडे का तुम्ही फोल्ड करायला आलो.
आणि खूप माहिती आमच्या तुम्ही चॅनलवर बघतच असता. अनुभव आताच थोड्या दिवशी अगोदर आपले एक सरांनी अनुभव दिलेला की त्यांची दुकान वगैरे आहे आणि छोट्याशा लेवलवर होते त्यांची दुकान, म्हणजे एक छोटासा स्टार्टअप होता. धीरे धीरे मोठा केला, दुकान केली, दुकानामध्ये चांगला नफा मिळाला आणि त्याच्यानंतर ते अजमेरा फॅशनमध्ये लगभग दुसरींदा किंवा तिसरींदा पर्चेसिंग करायला आलेले आहे आणि दुसरी दुकान ओपन करायला. म्हणजे हा प्रॅक्टिकली अनुभव आमच्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे, तर तुम्ही ते नक्की बघा. 2 की 3 दिवसाचा रिव्ह्यू आहे, म्हणजे कस्टमरांनी ते अनुभव सांगितलेले आहे की महिन्याला 2 ते 2 लाखाची इन्कम आम्ही जनरेट करू शकतो. हा असा व्यवसाय आहे, तर हा व्यवसाय तुम्ही सुद्धा करू शकता, हे लक्षात घ्या. 2 लाख रुपये नाही, आपण कमीत कमी 25-30 हजार रुपये तर कमवू शकतो. एवढं लक्षात घेऊन तर सुरुवात नक्की करा, कारण की छोटासा बिझनेसच आपल्याला मोठ्या लेवलवर घेऊन जात असतो. तर छोट्या लेवलपासून धीरे धीरे, जसं एक छोटासा बाल जन्मल्या जन्मल्या लगेच धावत नाही, पळत नाही किंवा त्याचं जी शक्ती आहे ती तर लगच्या लगेच येत नाही, तर तसेच धीरे धीरे येते, टायमाच्या हिशोबाने येते. तसंच तुम्ही सुरुवातीला जर घरातनंही सुरू करताय त्याही काही अडचण नाहीये, किंवा तुम्ही जॉब करताय आणि साईड बिझनेस करायचा विचार केलाय तरी काही हरकत नाही. तुम्ही 18 वर्षाच्या नंतर कॉलेज गर्ल्स म्हणजे आहेत किंवा बॉय आहेत त्यांना हा साईड बिझनेस करू शकता. आमच्याकडे काही असे लोकही आहेत जे वन टाईम म्हणजे एक परमनंट नोकरी करताय, सेकंड त्यांचं स्वतःचा व्यवसाय करताय, थर्ड ते अजून काही करताय.
हम तो लागेल रे बुवा.
तर आपण त्याच्यापैकी एकच करूया, पण करूया तर खरी, सुरुवात तर करा. तेव्हाच तुमची दुकान मोठी दुकान होऊ शकते. जेव्हा तुमचा निर्णय, स्वतःचा निर्णय जो प्रचंड असला, अप्रतिम असला, तर तो व्यवसाय खूप चांगल्या प्रमाणात होऊ शकतो.
भाऊ नाही बोलणार तू. चुपचाप बस.
म्हणून तुम्ही स्टार्टिंग करताय तुम्ही, तर कमीत कमी 25, 30, 40, 50 हजारामध्ये तुम्ही सुरुवात करा. जास्त नको, 50-50 हजार खूप आहे. 50 हजारामध्ये छोटीशी दुकान पण स्टार्ट होते, घरातनंही सुरू होतो, गावागावात विक्री करायची तिथेही सुरू होऊन जाणार. तर 50 हजारापर्यंत जर तुमचा इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्याकरता कमी असला तरी काही हरकत नाही आहे. But 50,000 is the right amount की त्याच्यामध्ये तुम्ही चांगली व्हेरायटी मेंटेन करून कस्टमरांना दाखवून आणि चांगली दुकान करू शकता.
तो अलग है बॉडी.
तर छोटासा व्यवसाय मोठ्या लेवलवर घेऊन जायचं असेल तर तुमच्यासाठी थोडीफार टीप आहे, ते तुम्ही लक्षात घ्या. माल जिकडनाही बनणार तिकडनं तुम्हाला चांगला माल रिसीव्ह व्हावा. ऑनलाईन घेताय, ऑफलाईन घेताय, कुठनंही घ्या, मालाची क्वालिटी चांगली पाहिजे तरच कस्टमर रिपीट येणार. कस्टमरांचा विचार केला तर तुमचा बिझनेस ऑटोमॅटिकली ग्रो होणार आणि तुम्ही मोठ्या दुकानामध्ये स्वरूपमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये काम करू शकणार. दुसरी वस्तू का मार्जिन, पैसे, बजेट फ्रेंडली प्रॉडक्ट जास्त ठेवा, बाकी हेवी कॉन्सेप्ट, नॉर्मल कॉन्सेप्ट दोन्ही मेंटेन करा, बट बजेट फ्रेंडली जास्त. 60% माल बजेट फ्रेंडली, 20% माल हेवी कलेक्शन आणि नॉर्मल म्हणजे 100, 150, 200चे जे साड्या वगैरे आहेत किंवा कपड्यांची विभिन्न कलेक्शन जे काही तुम्ही ठेवायचा विचार करताय. आणि त्याच्यामध्येही तिसरा पॉईंट माझा असं आहे की तुम्ही प्राईस चांगली ठेवा, क्वालिटी चांगली ठेवा. आणि तिसरी वस्तू तुमच्या तिथे जी वस्तू का जास्त वेअर करतात, म्हणजे महाराष्ट्राला खेडागाव असेल तर तिथे साडी जास्त चालते, ठीक आहे. सिटी असली तर ड्रेस पण चालतं, साडीही चालते. तर तसे कॉन्सेप्ट ठेवा. तुमच्या आजूबाजूची जी चहल पहल आहे तिथे काय मागताय का, कोणची वस्तू का जास्त डिपेंड करताय, नाईटी घालताय किंवा नाईट वेअर घालताय, कपड्यांचे खूप सर्व कलेक्शन आहे आणि तरीसुद्धा कमी पडतात आपल्याला, कारण की आज ही साडी घातली किंवा हा कपडा घातला तर उद्या कोणचा घालू, उद्या घातला तर परवा कोणचा घालू, हा प्रश्न प्रत्येकांना आहे, प्रत्येकांना आहे का? कारण की फॅशन अकॉर्डिंगली आपण चालत असतो. तर आज हे घातलेलं आहे तर उद्या काही नवीन पाहिजे आपल्याला, दुसऱ्यांदा आपल्याला नवीन पाहिजे. तर हा कपड्याचा व्यवसाय खूप चांगल्या प्रमाणामध्ये आहे आणि तो व्यवसाय तुम्ही चांगल्या लेवलवर घेऊन जाऊ शकता. तसा बिझनेस जर तुम्हाला अप्लाय करायचे तर तुम्ही थेट भेट घ्या Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर. अजमेरा फॅशनमध्ये तुम्ही आल्यावर तर प्रत्येक वस्तू का तुम्ही बघू शकता. तुमच्या नजरेच्या समोर प्रत्येक वस्तू का मी तुम्हाला दाखवली. कस्टमरांची भीड आणि कलेक्शन त्याच्यासोबत अजून सुद्धा आहेत इथे पर्चेसिंग साईटला चालतच आहे आणि त्या बाजूलाही कस्टमर जे आहेत ना ते पर्चेसिंग करतच आहे. कस्टमरांची पर्चेसिंग नेहमी तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळणार आहे, कारण की टेस्ट अकॉर्डिंग मार्केट जसं मी तुम्हाला सांगितलं, गावात ना किंवा शहरात ना जिकडनाही तुम्ही बिझनेस करताय तिकडनं कोणची वस्तू का जास्त विक्री होणार ती ठेवा. तशाच पद्धतीने तमिळनाडू, केरला, आसाम, वेस्ट बंगाल, महाराष्ट्र किंवा मध्य प्रदेश किंवा UP, Bihar, जिकडनं तुम्ही स्टार्टअप करायचा विचार करताय किंवा कर्नाटका, कोणत्याही राज्यामधनं, कोणत्याही देशामधनं, आउट ऑफ इंडियामध्ये पण तुम्ही राहते तरी करू शकता, कारण की कपडे सर्वांनाच हवे, म्हणजे भौतिक गरज आहे आपली, तर ती वस्तू का लागणारच आहे. पण मनुष्य आहे तिथे कपडा पाहिजेच पाहिजे, आज नाही तर उद्या नवीन पाहिजे, हेही लक्षात ठेवा. म्हणून कपड्याचा व्यवसाय जर तुम्ही करणार आहे, छोट्या पायावर करताय तर सुरुवातीला करा, नंतर धीरे धीरे तो अपडेट होणार, कारण की कपडा सर्वीकडे चालतो. आणि प्रत्येक राज्याचं जसं मी तुम्हाला नाव सांगितलं तर तिकडे सर्वीकडे वेगळी वेगळी स्टाईल चालते. जसं Gujarat चं सांगू तर Gujarat मध्ये पटोळा साडी, बांधणी साडी, घरचोळा साडी आणि त्याच्यानंतर लहरिया साडी, हे साड्या खूप चालतात. वेस्ट बंगालमध्ये सांगू मी तुम्हाला तर तिकडची व्हाईट कलर आणि रेड कलरचा अगदी उठून दिसेल तसा कलर चार्ट आणि तशी साडी ते लोक नेसतात. आणि तिथे जास्त जास्त कॉटन साडी, तसेच ओडिसालाही कॉटन साडी खूप डिमांडेड आहे. आणि आपण तेलंगणा साईडला जाऊ तर तिथं कांजीवरमची जी साडी असते ती साडी, सिल्क साडी आणि प्रत्येक जागेवर प्रत्येकांची नेसायची टेस्ट अलग आहे. म्हणजे आपलं जसं आपलं खायचं, बोलायचं, चालायचं, तर तसेच सर्वांना आवड वेगळी आहे. आपल्या हाताचे पाचही बोटा सारखे नाही आहे, तसेच प्रत्येकाची चॉईस सारखी नाही आहे. प्रत्येक राज्यामध्ये स्टाईल ऑफ चालत असते, म्हणजे कुठे कशी कुठे कशी, तर प्रत्येक जागेवर जी चालते तीच ठेवावी. असं नाही आहे का तुम्ही महाराष्ट्राला दुकान करताय तर UP बिहारमध्ये थोडंसं स्टोन वर्क, चमकी किंवा डार्क कलर जास्त घालतात. आपल्या इकडे काटापदराची साडी, खण साडी, ऑर्गन्झा साडी ही सर्व चालते. ती साडी सोडून तुम्ही दुसरी साडी जर ठेवताय तर कस्टमर कसे येणार, कस्टमर कसे तुमच्यापाशी कलेक्शन जास्त मागणार किंवा घेणार. ठीक आहे, तर हे की तुम्ही छोट्या दुकानवरनं स्टार्ट करताय, मोठा दुकान कसा करू शकता. आमच्याकडे लाईव्ह टेस्टमनी आहे, म्हणजे कस्टमरांचा अनुभव आहे. तुम्ही जाऊन चेकआउट करा आमच्या चॅनलवर, तिथे भरपूर अनुभव मिळणार आहे. पण पर्टिक्युलर मी एकच अनुभव तुम्हाला सांगते की आताच थोड्या दिवसा अगोदर ते येऊन गेले आणि माहिती दिली, अप्रतिम माहिती सांगू शकतो, अप्रतिम माहिती त्यांनी दिली की छोटासा दुकान केलेला, मग धीरे मोठा झाला आणि करू शकता. तर छोट्या पायापासून मोठ्यावर जायचं असेल तर माल भरायचं असेल तुम्हाला चांगल्या, स्वस्त आणि चांगलं दोन्ही, नाही एकदम महागी नाही एकदम स्वस्त, मीडियम रेंज तुम्हाला मिळणार आहे. कपड्याची सुताची गॅरंटी मिळणार आहे.
स्टँड दोन्ही दिलेले
कपड्याला डाग किंवा कपड्याची जे कलर गेलं किंवा छोटे छोटे रू येतात बारीक बारीक, तर ते डॅमेज पीस आमच्याकडनं रिसीव्ह होतात.
स्टँड दोन्ही दिले ना.
तर तुम्हाला रिटर्न रिप्लेसमेंटचीही पॉलिसी शक्य नाही आहे, कारण की 2 ते 3 वेळेस चेकआउट होतात कलेक्शन कसे पॅकिंग झालेले आहे, डिझाईन कोणती आहे, त्यांनी काय पसंत केले, ते चेकआउट झाल्याच्या नंतर तुम्हाला परफेक्ट इन्फॉर्मेशन दिली जात असते आणि चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता.
कोण आहे? हॅलो.
तशी पुन्हा सपोर्ट अजमेरा फॅशनमधनं मिळणार आहे. तर नक्की भेट घ्या आणि स्वतःचं स्वतःचं स्वप्न पूर्ण करा आणि चांगल्या प्रमाणामध्ये बिझनेसला ग्रो करा. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया शुक्रवारच्या दिवशी. तोपर्यंत जय महाराष्ट्र.